सरकारी नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्यासाठी आजची बातमी खूप खूपच मोठी आहे. भारतीय डाक विभागात 28,000 पेक्षा जास्त जागांसाठी मेगा भरती जाहीर. ना परीक्षा, ना इंटरव्ह्यू, थेट 10वीच्या गुणावर नोकरी. पण प्रश्न असा आहे, कोण अर्ज करू शकतो, पगार किती मिळतो, निवड कशी होणार आणि फसवणूक कशी टाळायची? आज या व्हिडिओत Post Office GDS Bharti 2026 सोप्या भाषेत पूर्ण समजून घेऊया. चला तर मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात Brain Boom Marathi, जिथे नोकरीची जाहिराती नाही, नोकरी मिळण्याचा अर्थ समजावून सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी काही महत्वाच्या चुका सांगणार आहोत ज्यामुळे अनेकांचे फॉर्म रिजेक्ट होतात. Post Office GDS Bharti 2026 म्हणजे काय? भारतीय डाक विभागात ग्रामीण डाकसेवक GDS या पदासाठी ही भरती काढण्यात आलेली आहे. या भरतीसाठी तीन प्रमुख पदे असतात. एक ब्रँच पोस्ट मास्टर, BPM म्हणतो आपण त्याला, assistant branch post master ABPM. डाक सेवक ही भरती खास आहे, कारण देशभरात 28,000 प्लस जागा ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागासाठी. यासाठी परीक्षा नाही, 10वी पाससाठी सुवर्ण संधी आहे. संपूर्ण जागा किती आहेत? तर सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 28,000 पेक्षा जास्त जागा आहेत. भारतातील सर्व पोस्टल सर्कलमध्ये, महाराष्ट्रासह सर्व राज्यामध्ये, म्हणजेच ही 2026 मध्ये सगळ्यात मोठी सरकारी भरती आहे. यासाठी पात्रता काय आणि कोण अर्ज करू शकतो? तर शैक्षणिक पात्रता, उमेदवार 10वी पास असावा. 10वी मध्ये मॅथ आणि इंग्लिश विषय आवश्यक आहेत. वयाची अट आहे, किमान वय 18 वर्ष असलं पाहिजे आणि कमाल वय 40 वर्ष असलं पाहिजे. SC आणि ST साठी 5 वर्ष वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. OBC साठी 3 वर्ष वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. यासाठी इतर अटी काय आहेत? तर बेसिक संगणक ज्ञान तुम्हाला असणं गरजेचं आहे. सायकल चालवता यायला हवी. आणि Brain Boom टिप या तुमच्यासाठी देत आहे. जास्त शिक्षण असणं अडथळा नाही, पण निवड फक्त 10वीच्या गुणावरच होणार आहे. तर यासाठी पगार किती मिळतो? तर GDS भरतीमध्ये पगार TRCA, time related continuity allowance या पद्धतीने दिला जातो. म्हणजे BPM साठी 12,000 ते 29,000 प्लस पगार मिळतो, तर ABPM साठी आणि डाक सेवकसाठी 10,000 ते 24,000 प्लस. यामध्ये DA, महागाई भत्ता मिळतो. काही ठिकाणी अतिरिक्त भत्ते देखील आपल्याला काय मिळतात, मिळत असतात. पगार सुरुवातीला कमी वाटतो, पण कामाच्या तासानुसार आणि स्थिरतेमुळे ग्रामीण भागात ही नोकरी खूप फायदेशीर ठरते. याची परीक्षा आहे का? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, कोणतीही परीक्षा नाही, कोणताही इंटरव्ह्यू नाही. निवड फक्त 10वीच्या गुणावर होते आणि मेरिट लिस्टद्वारे केली जाते. ज्याचे गुण जास्त त्याला प्राधान्य यामध्ये दिलं जातं. कोणी परीक्षा, पेपर किंवा सेटिंग सांगत असेल तर तो सरळ फसवणूक आहे. यासाठी तुम्हाला अलर्ट राहावं लागतं. अर्ज प्रक्रिया आणि तारखा काय आहे? तर अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. India Post GDS online.gov.in वर तुम्ही काय करायचं आहे? रजिस्टर करायचं आहे, फॉर्म फिल करायचा आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे, फी पेमेंट करायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करून सबमिट करायचं आहे. लास्ट डेटला वेबसाईट शो होते, म्हणून अर्ज शेवटच्या दिवसापर्यंत ठेवू नका. कोणते डॉक्युमेंट लागतात त्यासाठी तुम्हाला महत्वाचं आहे. 10वी मार्कशीट लागते, आधार कार्ड लागतो, फोटो सिग्नेचर लागते, मोबाईल नंबर लागतो, ईमेल ID लागते आणि चुकीचे document is equal to form reject होऊ शकतो.
कॉमन मिस्टेक तुम्हाला टाळायचे: चुकीचे मार्क्स फिल करणे, फोटो ब्लर अपलोड करणे, चुकीचं सर्कल सिलेक्ट करणे, एकापेक्षा जास्त फॉर्म भरणे. तर तुम्हाला Brain Boom वॉर्निंग आहे, एक छोटी चूक तुमची सरकारी नोकरी हिरावून घेऊ शकते. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी खास: महाराष्ट्रात दरवर्षी GDS साठी भरपूर जागा असतात. ग्रामीण भागात जास्त संधी असतात. मेरिट थोडं खाली जातं. स्थानिक उमेदवारांना फायदा होतो याच्यामुळे. ही नोकरी घ्यावी का? तर अनालिसिस काय सांगतो? फायदे काय आहे तुम्हाला? परीक्षा नाही, गावातच नोकरी मिळते, सरकारी स्थैर्य, कमी स्पर्धा असते. त्यामुळे त्याच्यापासून तोटा काय होतो तुम्हाला? फुल टाइम सरकारी पोस्ट नाही, प्रमोशन मर्यादित आहे, पगार सुरुवातीला कमी भेटतो. जर तुम्हाला सरकारी ओळख, स्थिर उत्पन्न किंवा गावाजवळ नोकरी हवी असेल तर GDS नोकरी खूप चांगली आहे. जरी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा. असेच प्रत्येक सरकारी नोकरीची सोप्या भाषेत खरी माहिती पाहण्यासाठी Brain Boom मराठीला सबस्क्राईब करा. कोणाला व्हिडिओ उपयोग पडला असेल तर, वाटत असेल तर त्याला शेअर करा. पुन्हा भेटू अशा स्फोटक अपडेटसह. जर तुम्हाला पुढील माहिती हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा आणि माहिती आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.